स्मार्ट मीटर विरोधात शिवसेनेची विद्युत कार्यालयावर धडक. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख प्रकाश मारोटकर यांच्या वीज वितरण कंपनीला आंदोलनाचा इशारा. स्मार्ट मीटर गरिबांना न परवडणारे. नांदगाव शहरात व तालुक्यात स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम तात्काळ थांबविण्यात यावी, अन्यथा अधिकाऱ्यांना कोंडू असा इशारा देत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे Amravati माजी जिल्हा प्रमुख मारोटकर यांच्या नेतृत्वात शेकडो ग्राहक वडिलांनी आज वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक देऊन उपकार्यकारी अभियंता पिंगे यांना घेराव करून निवेदन सादर केले. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात व शहरात फॉल्टी मीटर असल्याच्या नावावर जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचा धडाका वीज वितरण कंपनीने सुरू केला असून सदर मीटर कंपनीमार्फत मोफत बसविण्यात येत असल्याचे ग्राहकांना खोटे सांगून नवीन स्मार्ट मीटर बसवित आहे. वास्तविक सदर बसवलेल्या मीटरची वसुली ही पुढे येणाऱ्या बिलात वीजदर वाढवून बिलातून वसूल करणार आहे. तसेच स्मार्ट मीटर हे गोरगरीब नागरिकांना न परवडणारे असून आधी पैसे भरा मग वीज वापरा अशी प्रक्रिया लागू होणार आहे. शिवाय सर्व व्यवहार मोबाईल आणि बँक खातेद्वारे करावे लागणार असल्याने ग्रामीण भागातील गरीब ग्राहकांना अडचणीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे तात्काळ स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम बंद करावी, अन्यथा मीटर बसवण्याकरिता येणाऱ्या कर्मचाऱ्यांना कोंडू असा इशारा शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी दिला.
पण तो स्मार्टचा विषय तर नव्हताच तिथे किंवा त्याचाही नव्हता की बा त्यांना प्रीपेड होईल किंवा त्यांना नवीन फॅसिलिटी लागेल तिथे किंवा नाही, ते म्हणत त्याच्यासाठी मी कॉम्पिटंट अथॉरिटीला बोलतो ना.
आज शाश्वती काय? आज
तुम्ही जे बोलले की नाही, ते माझ्या लेवलला मी
ते पत्र आलं तर आम्ही थांबू साहेब, नाही तर तुमच्या लोकांना आम्ही अडचण निर्माण करू. जिथं मीटर बदलताना दिसले आम्हाला, शिवसेनेला माहिती भेटली, आम्ही तिथं पोहोचून त्या वायर म्हणले की तिथं बांधून त्या घरात कोंडून घेऊ. काय कायदा हातात घ्यायचा ते घेऊ आम्ही. तुम्हाला विनंती आहे, तोपर्यंत ही सगळी जे तुम्ही मीटर बदलवण्याची मोहीम सुरू केलेली आहे हे थांबून द्या. सगळ्यांना सांगा थांबून द्या म्हणून. आणि हे पत्र तात्काळ पाठवा. जर तुमची अथॉरिटी, तुमचं वरिष्ठ आम्हाला लेखी द्यायला तयार असेल का हे स्मार्ट मीटर होणार नाही, हे रिचार्जवरचे मीटर राहणार नाही, हे साधे जे तुम्ही IDDP म्हणता ते राहणार आहे.
TOD direct म्हणजे
हा, तर ते लेखी देत असेल तर ठीक आहे, पण लेखी नसेल देत तर मग तुम्ही आमचे मीटर चेंज करू.
ठीक आहे, पाठवतो.
ठीक आहे.